महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे बिगुल वाजल्यानंतर प्रामुख्याने घटक पक्ष असणाऱ्या महायुती आणि महाविकास आघाडी या दोन घटक पक्षांमध्ये, दोन्ही युत्यांमध्ये, दोन आघाड्यांमध्ये मोठ्या प्रबळ लढती आपल्याला पाहायला मिळाल्यात. तर नंतर या राज्यामध्ये तिसरा पर्याय म्हणून वंचित बहुजन आघाडी आता उदयाला आलेली आहे. महाविकास आघाडीसोबत अनेक वेळा चर्चा केल्यानंतर देखील महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस समाविष्ट करून घेतलं नाही त्यावेळेस प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची घोषणाही केली जाते आहे. काल जर आपण पाहिलं तर रायगड लोकसभेच्या उमेदवार म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या कुमुदिनी चव्हाण यांची देखील घोषणा नावाची घोषणा करण्यात आली आहे आणि आज आपण त्यांच्याशी थेट चर्चा करणार आहोत. आपण मॅडम, प्रथमतः तुम्ही तुमची या रायगड लोकसभेसाठी निवड करण्यात आली त्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार आम्ही व्यक्त करतोय. आणि एकंदरीतच जर पाहिलं तर प्रकाश आंबेडकर साहेबांनी तुमच्यावर जो विश्वास दाखवलाय तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रथमतः मी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उर्फ प्रकाश आंबेडकर साहेबांचं नक्कीच आभार व्यक्त करेल, सर्व वंचितच्या कार्यकर्त्यांचं आभार व्यक्त करेल, कारण त्यांनी माझ्यासारख्या सर्वसाधारण स्त्रीला ही मोठी जबाबदारी दिलेली आहे. कारण रायगड रत्नागिरी मतदारसंघ हा खूप मोठा आहे, इथे दिग्गज असणारे राजकीय व्यक्तिमत्व आहे आणि त्यामध्ये त्यांनी माझं नाव डिक्लेअर केलं किंवा मला ही संधी दिली, ही नक्कीच काहीतरी विचार करून दिलेली असेल. त्या संधीचं मी सोनं नक्कीच करेल.
आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा फार गाजला होता आणि त्यामध्ये श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता आणि प्रकाश आंबेडकर साहेब हे बहुजनांचं, वंचितांचं, शोषितांचं आज नेतृत्व करताना पाहायला मिळतात. त्यामध्ये एक मराठा समाजाच्या उमेदवार म्हणून तुम्हाला उमेदवारी दिली आहे, त्याबद्दल तुम्ही मराठा समाजाला काय आव्हान करू इच्छिता या प्रसंगी?
नक्कीच, कारण मराठा समाज असा समाज आहे का त्याच्यामध्ये वीस टक्के श्रीमंत आहे, ऐंशी टक्के खरंच गरीब मराठा समाज, वंचित असा मराठा समाज आहे आणि त्यांचं नेतृत्व करण्यासाठी कदाचित साहेबांना वाटलं असेल. तुम्ही आत्ताच म्हणालेत की साहेब सगळ्यांच्या वंचित घटकाचे सगळे श्रद्धेय स्थान आहे, हे नक्कीच आहे आणि मला मराठा समाजाचं पाठबळ हे असणार आहे.
नक्कीच मराठा समाजाचं पाठबळ असणार आहे, परंतु तुमच्यासमोर असणारी आव्हाने फार मोठी आहेत. कारण एकीकडे आपण सहा वेळेचे खासदार असणारे अनंत गीते हे देखील लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत, तर ज्यांना कोकणचा विकास पुरुष म्हणून सातत्याने बोललं जातं त्या सुनील तटकरे देखील लोकसभेच्या रिंगणामध्ये आहेत. या अनुभवी उमेदवारांसमोर एक नौका उमेदवार म्हणून तुम्ही आता त्यांना सामना करणार आहात, तर एकंदरीत या चित्राबद्दल आणि या रंगीत तालमीबद्दल काय सांगाल?
नक्कीच आव्हान मोठंच आहे. आदरणीय गीते साहेब सहा वेळा निवडून आले, परंतु ते तळागाळातल्या लोकांपर्यंत मात्र पोहोचलेले नाही. तसंच आदरणीय तटकरे साहेब सुद्धा यांनी तुम्ही म्हणालात विकास केलेला आहे, परंतु माझं मत सांगतं किंवा जे काही समाज घटक आहेत त्यांचं मत सांगितलं जात बघितलं जातं तर त्यांनी त्यांच्या भागामध्ये विकास केलेला आहे. हा जो महाड माणगाव पोलादपूर इकडच्या साईडचा आहे हा विकास कुठे झालाय? आणि त्यांनी जर विकास केला तुम्ही म्हणता तर मग सतरा वर्ष गोवा हायवे का झाला नाही?
गोवा हायवे आज सतरा वर्ष झालेला नाहीये, अनेक अपघात होत आहेत आणि आता जो काही सोकॉल झालेला आहे त्याचं जर तुम्ही बांधकाम बघितलं किंवा रस्ता बघितला तर त्या रस्त्यावरचं सिमेंट उखडलं जातंय, खड्डे पडलेले आहे आणि पुलावरच्या चटया गायब आहेत. मग समाज जो आहे किंवा विविध घटक जे आहेत, वंचित घटक आहेत, त्यांचं असं कुठेतरी मत येतं का ह्या दोघांपेक्षा आम्हाला कार्य करणारा पुरुष किंवा महिला पाहिजे आणि तोच श्रद्धास्थान किंवा तोच विश्वास आदरणीय बाळासाहेबांनी माझ्यावरती दाखवलेला आहे. कारण मी अनेक वर्ष सामाजिक शैक्षणिक संघटनांमध्ये काम करते, त्याची चुणूक त्यांना वाटली असेल म्हणून साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे.
नक्कीच प्रकाश आंबेडकरांनी आपल्यावर फार मोठा विश्वास दाखवला आहे, परंतु या लोकसभेमध्ये एकंदरीतच या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण अशा कोणत्या विकासाच्या मुद्द्यांवर सामोरे जाणार आहात? कारण आपण ज्या ज्याप्रमाणे म्हणाल की गीते साहेब तळागाळापर्यंत पोहोचलेले नाही, सुनील तटकरे साहेबांनी विकास केलाय, परंतु हा विकास तेवढ्यापुरता मर्यादित आहे. तुमच्याकडे असे कोणते विकासाचे मुद्दे ज्या मुद्द्यांवर तुम्ही ही निवडणूक लढू इच्छितात?
पहिला विकासाचा माझा मुद्दा आहे बेरोजगारी. कोकण एवढं निसर्गाने नटलेलं आहे, पर्यटनाने नटलेलं आहे, परंतु कोकणामध्ये बेरोजगारी आहे. सत्तर टक्के घरं ही बंद आहे. फक्त होळीच्या सणाला आणि गणपतीच्या सणाला घरं घराचे दरवाजे उघडले जातात. जर एवढं सगळं इथे आहे तर लोक बाहेर का जातात? निसर्ग असल्यामुळे इथे रोजगार उपलब्ध होऊ शकतो आणि तोच रोजगार उपलब्ध, छोटा खाणी रोजगार, मोठा सुद्धा रोजगार इथे उपलब्ध होऊ शकतो. त्यात सगळ्यात महत्वाचं बोलायचं म्हणलं तर एम I D C क्षेत्र इकडे आहे. एम I D C क्षेत्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर आमच्या तरुणांना रोजगार दिला जातो. कॉन्ट्रॅक्ट बेसवरती म्हणजे त्यांचं रजिस्टरवरती कुठेही सही नसते. मग ही माझी तिथे तरुण मंडळी जी आहेत त्यांना का बरं परमनंट केलं जात नाही? हा पहिला माझा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे का शिक्षण. शिक्षणाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर दहावीच्या बोर्डाच्या ठिकाणी कोकणाचा रिझल्ट हा एक नंबरला असतो. कोकणातली मुलं एक नंबरला असतात. नंतर दहावी नंतर ह्या मुलांचं होतं काय? का तर उच्च शिक्षणाच्या संधी इथे नाहीयेत, आरोग्याच्या संधी इथे नाहीयेत. जर इकडे पोलादपूरच्या ठिकाणी किंवा रत्नागिरीच्या ठिकाणावरनं एखाद्याचा अपघात झाला, एखाद्या स्त्रीला काही स्त्रीला काही आजार झाला किंवा कोणालाही काही आजार झाला तर मुंबईला न्यावं लागतं. हा एवढा मोठा मतदारसंघ असताना मोठं प्रशस्त असं हॉस्पिटल का इथे निर्माण होत नाही? तर असे अनेक विकासाचे मुद्दे आहेत, ते मी वेळोवेळी तुम्हाला नक्कीच सांगेल, परंतु माझ्या पहिल्या अजेंड्यावर हेच मुद्दे आहेत.
नक्कीच आपण विकासांच्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढत आहात. प्रकाश आंबेडकर अर्थात उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे कोकणामध्ये फार कमी येतात आणि हे देखील मतदारांमध्ये पाहायला मिळतं, परंतु तुम्ही आता एक उमेदवार लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीकडून डिक्लेअर झाल्यानंतर यावेळेस प्रकाश आंबेडकरांची सभा या रायगडमध्ये, या कोकणामध्ये पाहायला मिळेल काय?
नक्कीच पाहायला मिळेल, कारण स्वतः प्रकाश आंबेडकर साहेब हे अकोल्याचे उमेदवार आहेत. त्यांचं जे वोटिंग आहे ते सव्वीस एप्रिलला होणार आहे. त्यानंतर साहेबांची तारीख घेण्याचा आमचा मानस आहे. आमची चर्चा सुरू आहे. साहेबांना इकडे कसं आणायचं हा आमचा विचार चालू आहे. आणि साहेब हे आमच्यासाठी अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखंच श्रद्धास्थान आहे आणि या महाडच्या क्रांतीभूमीमध्ये आणण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न असेल.
तर नक्कीच शेवटचा प्रश्न मॅडम आपल्यासाठी हा असेल, आपण मतदारांना काय आवाहन करू इच्छितात? कारण आपण इलेक्शन ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पहिल्यांदा उतरलाय, एक मराठा उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरं जात आहे, तर आपल्या मतदारांना काय आव्हान असेल?
मतदारांना माझ्या असंच आव्हान असेल आव्हान असेल की आता सध्याच्या पुरतं कुठल्याही भूलभुलैयांना भुलून न जाता, कारण काय आहे माहितीये का, मतदान मतदार जो आहे तो खरंच जागृत आहे, पहिल्यासारखा राहिलेला नाहीये. परंतु आता जर कोणी आमिष दिलं तर त्या आमिषाला बळी न जाता पुढचं आयुष्य कसं सुखकर होईल याचा विचार केला पाहिजे. आता मिळणारं जे काही खाऊ आहे तो लगेच एका दिवसात संपणार आहे, परंतु आयुष्यभराची चांगली पोटभर रोटी जर खायची असेल तर त्यांनी चांगलाच खासदार निवडून दिला पाहिजे.
तर ह्या होत्या आपल्यासोबत रायगड लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण मॅडम, ज्यांच्यासोबत आपण चर्चा केली. आणि खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यांवर निवडणूक लढत असताना खरी लढाई ही प्रस्थापितांविरोधात आहे. प्रस्थापित विरुद्ध वंचित अशी लढाई आपल्याला रायगड लोकसभेमध्ये पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन गणेश मापळकरसह संदीप जाबडे, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.